इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित पुष्पसेन सावंत ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स आणि सिंधुदुर्ग अकॅडमी आमचे कोर्सेस आयआयटी सी टी आणि स्टेट बोर्ड प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा हैदराबाद दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे ओरुस वाडी हुमरमळा संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न त्र्याऐंशी पंचेचाळीस तक्रार असते ठीक आहे नंतर मला तो मराठी आहे ना बर निवडणुक नुका डोळ्यासमोर ठेवून हे महाबिघाडी सरकार फासव्या घोषणाचा पाऊस पडायला लागलेला आहे त्यांना असं वाटते की त्याने आत्तापर्यंत जो काही कारभार केला आहे तो सगळा कारभार जनता विसरेल आणि फसव्या योजनांना बळी पडून ह्यांना मतदान करेल अशी त्यांची एक वेळी आशा आहे मग या योजनांमध्ये लाडकी बहीण अशा बऱ्याच काही गोष्ट आहेत बाकीच्या योजनांवरती मी आज काही बोलणार नाही त्याच्याबद्दल जनता बोलते जनता अनुभव घेते आहे आणि मला जेव्हा वाटेल तेव्हा मी आदित्य आमचे सगळे संजय राऊत आहेत देसाई साहेब आहेत विनायकजी आहेत सगळेच आवाज उठवतील आज मी त्यांच्या एका योजनेबद्दल बोलणार आहे आणि ती योजना म्हणजे लाडका मित्र किंवा लाडका कॉन्ट्रॅक्टर किंवा लाडका उद्योगपती ही योजना आणि ही योजना त्या योजनेबद्दल आम्ही गेल्या वर्षी धारावी येथे मोठा मोर्चा काढला होता साहजिकच का आहे धारावीचा उल्लेख केल्यानंतर आज मी जे बोलणार आहे ते धारावीच्या पुनर्वसन प्रकल्पाबद्दल धारावीकरांना त्यांच्या हक्काचं घर जिथल्या तिथे मिळालंच पाहिजे आणि ते सुद्धा पाचशे स्क्वेअर फुटाचं मिळालंच पाहिजे ही शिवसेनेची आग्रही भूमिका कालही होती आजही आहे आणि सुद्धा राहणार आहे धारावीचा विचार केला तर धारावी ही केवळ एक नुसती झोपडपट्टी नाही तर एक त्याच्यात वेगळेपण आहे ते वेगळेपण असं आहे की ही जणू काही इंडस्ट्रीयल श्रम म्हणजे ह्या प्रत्येक घरामध्ये एक मायक्रोस्केलचा उद्योग चालतो मग त्याच्यामध्ये काही ठिकाणी कुंभारपण आले अगदी इडलीवाले आले चांबड्याचा उद्योग करणारे आले कुंची कोरवे आले बऱ्याच गोष्टी आहेत आणि त्या उद्योग धंद्यांचं करणार काय हा एक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे आम्ही मोर्चा काढला होता तो मोर्चा जो एक बेसुमार टीडीआर काढून अडाणीला द्यायचा त्यांचा जो डाव आहे जो आम्ही उधळून लावणार आहोत तो कधीही यशस्वी होऊ देणार नाही आहोत मुंबईभर अडाणींकडनं स्टिड्यार विकत घेतला पाहिजे ही एक जबरदस्तीची अट त्यांनी त्याच्यात टाकलेली आहे त्याच्याविरुद्ध तर आम्ही दंड थोपटलेले आहेतच मात्र गेल्या आठवड्यात काही बातम्या आल्या त्या बातम्या पाहिल्यानंतर ह्या योजनांच्या सगळ्या फसव्या धुरळ्यामागे त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राचं कसं ते चांग भलं करू इच्छित आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवत आहोत एकूण काय तर मोदी आणि शहा गुजरातला मुंबईची गिफ्ट सिटी पळून नेलेली आहे आणि मुंबईला अदानी सिटी करण्याचा त्यांचा डाव आहे म्हणजे कदाचित उद्या हे मुंबईचं नावही बदलतील आणि मुंबईचं नाव अदानी सिटी करतील अर्थात ते आम्ही कदापि होऊ देणार नाही जर का त्यांना उदाहरण पाहायचं असेल तर संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं उदाहरण त्यांच्या डोळ्यासमोर आहे किंवा त्यांनी नसेल तर ते पाहावं की कसा मराठी माणूस एकवटला तर अनेक जणांच्या डोक्यात जो अहंकार घुसला होता अगदी यावस चंद्र दिवा करो वगैरे तो उधळून लावतो आणि मराठी माणूस मुंबई वाचवतो आज मुंबईकरांना मी आवाहन करतो आहे की आपण मध्ये मी बातमी वाचली की मुंबई बचाओ समिती मुंबई बचाओ वगैरे नाही मुंबई रक्षक समिती पाहिजे आणि मुंबईमध्ये जे काही एकूण यांचे चाळे चाललेले आहेत मुंबईला लुटायचं मुंबईची तिजोरी रिकामी करायची आणि मुंबईला भिकेला लावायचं यांचं कारस्थान आहे ते आम्ही कदापि होऊ देणार नाही आज मी आपल्याला बोलवलं ते एवढ्यासाठी की अडाणीला हे टेंडर दिलं गेलं त्यावेळेला टेंडरमध्ये नसलेल्या काही गोष्टी ह्या आज त्या देऊ करत आहेत म्हणजे एकतर वारेमाप एफ एस आहे मुळामध्ये जर का धारावीचा प्रकल्प आपण पाहिला तर पाचशे नव्वद एकरचा हा एकूण भूखंड आहे त्या पाचशे नव्वदमध्ये तीनशे एकर हा गृहनिर्माणसाठी आहे किंवा तिथे घर आहेत मग बाकीचा जो आहे त्याच्यामध्ये माहीम नेचर पार्क नंतर मग टाटाचं ते पॉवर स्टेशन आहे रिसिव्हिंग सेंटर वगैरे काही काही गोष्टी आहेत आणि एकूण टेंडरमध्ये जर का तुम्ही बघाल तर कुठेही वाढीव टीडीआरचा उल्लेख नाहीये त्याच्यानंतर आता जे काही तिकडे चाललेलं आहे की सर्व घरांना ते एक नंबर देत आहेत म्हणजे धारावीकरांना पात्र अपात्रतेच्या चक्रव्यूहात अडकून हाकलून द्यायचं आम्ही एकाही धारावीकाराला तिथून जाऊ देणार नाही आम्ही प्रत्येक धारावीकाराच्या मागे उभं राहू पण पात्र अपात्रतेचा निकष लावून धारावी रिकामी करायची आणि मग रिकामी केलेली ही मा धारावी आदानीच्या घशामध्ये अलगच जाईल की जिकडे पुन्हा भूखंडाचा श्रीखंड ओरपाल हे सगळे तयार मुख्य मुद्दा काय आहे की हे सगळे जे काय कारस्थान आहे ते मुंबईचं नागरी संतुलन बिघडवण्याचा हा डाव आहे नागरी संतुलन आपण मानसिक संतुलन बोलतो मानसिक संतुलन बिघडलेली माणसं आपल्याला माहिती आहेत कोण आहेत काय काय करतायत काही जणांच्या मानसिकतेला सुद्धा बुरशी आलेली आहे त्याच्यामुळे अशी सगळी माणसं आहेत ती याच्या मागे आहेत नागरी संतुलन मी एवढ्यासाठी म्हणतोय की त्यांनी जी काही जागा पाचशे नव्वदच्या वरती मागितलेली आहे पाचशे चाळीस एकर म्हणजे मुळामध्ये बघा की धारावी पाचशे नव्वद एकरची आहे प्रत्यक्ष टेंडरमध्ये सुद्धा धारावी नोटिफाईड एरियामध्ये जे काही लागेल सहकार्य ते सरकार करेल असं नमूद केलेलं आहे आणि त्याच्यात काही गैर आहे असं माझं म्हणणं नाही आहे कारण प्रत्येक प्रकल्पाला जर काही सरकारकडनं सहाय्य आवश्यक असेल तर ते दिलं गेलं पाहिजे याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही आहे पण आता पात्र अपात्र हे ठरवताना नंबर एवढे वाढवायचे की आता त्याच्यामध्ये हा प्रकल्प होऊच शकत नाही मग आम्हाला अधिकची जागा पाहिजे आता ही अधिकची जागा कोणती तर कुर्लाची मदर डेअरी आहे दहीसरचा टोल नाका ज्याच्याबद्दल विनोद घोसाळकरनी आवाज उठवलेला आहे द मुलुंडचा टोल नाका आहे त्याच्यानंतर मुंबईची मिठाग्र आहेत अनेक ठिकाणी जवळपास आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये ह्या वीस जागा आहेत त्याची यादी आहे हे माहितीच्या अधिकारात मिळवलेले हे संपूर्ण हा कागद आहे आणि त्याच्यामध्ये अनेक जागा म्हणजे मातृदुग्ध शाळेची कुर्ल्याची तुम्हाला म्हटलं तसं अनेक ठिकाणी अंदाजे क्षेत्रफळ माहिती उपलब्ध नाही माहिती उपलब्ध नाही कुठे एकवीस एकर सेहेचाळीस एकर अठरा एकर बऱ्याच ठिकाणी माहिती उपलब्ध नाही एक तर महत्त्वाचा प्रश्न काय की धारावीचा आराखडा कोणाला माहिती आहे का धारावी नक्की कशी विकसित होणार आहे हे माहिती आहे का ह्याचा कुठेही उल्लेख नाही आहे आणि अचानक हे सरकार लाडक्या मित्रासाठी कोणाचं मित्र तुम्हाला माहिती आहे त्या लाडक्या मित्रासाठी वेगवेगळ्या ठिकाणी झोपडपट्टी योजनेतून जागा अधिग्रहित करायला लागलेले हा काय प्रकार आहे कोणासाठी करताय आणि मग जिथे मुंबईचे इतर प्रकल्प होणार आहेत त्या ठिकाणाला तुम्ही नख का लावताय अगदी वाघ नख नस नसलं तरी सरकारी नख त्याला का लावता आहात आणि मग धारावीची लोक आहेत या धारावीच्या प्रत्येक घरात उद्योग आहे मूळ कल्पना अशी होती की तिथे जी काही एक रेल्वेची लँड आहे त्या रेल्वे लँडमध्ये पहिल्यांदा घरं बांधायची तिथे धारावीकरांना ट्रान्झिट कॅम्प मध्ये नव्हे तर घरामध्ये शिफ्ट करायचं प्रत्येक घरामध्ये जो काही उद्योग असेल कारण त्यांची रोजीरोटी त्याच्यावरती आहे जर यांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये हलवलं मिठा घरात हलवलं इन्फ्रास्ट्रक्चर कोण देणार आदरणी देणार धार दहीसरच्या टोल नाक्यावरती हलवलं काय म्हणून हलवायचं तिकडे आम्ही बस टर्मिनस मागतो इतर काही गोष्टी आहेत मुलूंचा टोल नाका आहे मग जिथे मुंबईचे इतर प्रकल्प आहेत जे मुंबईच्या एकूण जे आपण इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो त्याच्यासाठी गरजेचं आहे तिथल्या जागा ह्या आदानीच्या घशात घालायच्या तिथल्या धारावीचा टीडीआर पुन्हा या जागांचा टीडीआर काढणार कारण तिकडे गेल्यानंतर ही काय जागा दा... आदानी सोडणार नाही मग इथे ही किती काय धारावीकर राहणार तोपर्यंत त्यांच्या उद्योगधंद्याचं काय होणार त्यांच्या रोजीरोटीचं काय इडलीवाले म्हणजे आज शहराला मोठ्या प्रमाणावरती जी काही इडली पुरवली जाते तिथले बरेचसे इडलीवाले बाबरो तिथे आहेत चांबड्याचे सुद्धा बरेचसे उद्योग तिकडे आहेत त्याच्यानंतर कुंभार आहेत कुंची कोरवे अनेक अनेक गार्मेंट बनवणारे कोळीवाडा आहे ही लोक तुम्ही ट्रान्झिट कॅम्प मध्ये हलवल्यानंतर तुम्ही त्यांना घर एक साधारण म्हणजे इथली झोपडपट्टी आहे ती झोपडपट्टीत चांगली घर द्यावं ही योजना असताना तुम्ही इथल्या झोपडपट्टी धारकाने उचलून त्यांना पात्रापात्रेचा निकस लावून मिठा घरात किंवा इतरत्र पुन्हा झोपडपट्ट्यांमध्ये फेकणार मग धारवी तुम्ही आदानीच्या घशात कशी घालणार आणि मला असं वाटतं जर एकूण टेंडरचा अभ्यास केला हे दोनशे पानाचं टेंडर आहे एकशे एकोणनव्वद या टेंडरचा अभ्यास केला तर याच्यामध्ये कुठेही आज देऊ केलेल्या सोयी सुविधांचा उल्लेख नाही म्हणजे ही मोठी फसवणूक आहे म्हणजे इतर त्यावेळेला ज्यांनी टेंडरमध्ये सहभाग घेतला होता त्यांच्यापैकी कोणीतरी जर का कोर्टात घेत गेलं तर हे टेंडर रद्द होऊ शकतं आणि आमचं म्हणणं आहे की आदानीसाठी जर तुम्ही मुंबईची विल्हेवाट लावणार असेल तर टेंडर रद्द करा धारावीकरांना तिथून उचलून कुठेही मिठागरात किंवा कुठेही टाकता येणार नाही जर अदानीना इकडे जमत नसेल तर आदानीने सांगावं की मला हे जमत नाही त्यांनी टेंडर सोडून द्यावं पुन्हा टेंडर काढा आणि त्याच्यामध्ये एकदाच काय ते तुम्ही स्वच्छ पारदर्शक हा त्यांचा शब्द आहे पारदर्शकपणाने टेंडरच्या किंवा निविदेच्या तटी शर्ती त्यांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधांचा उल्लेख करा पुन्हा नव्याने टेंडर काढा आणि धारावीकरांना तिथून आम्ही हाकलू देणार नाही धारावी करायला तिथल्या तिथे पाचशे फुटाचं घर मिळालंच पाहिजे त्याच्या उद्योगाची सोयसुद्धा तिथे झालीच पाहिजे ही आमची आग्रही मागणी आहे आणि म्हणून हा जो काही सगळा अडाणींच्या घशात मुंबई टाकण्याचा डाव आहे तो शिवसेना तर उधळून लावेलच पण मी मुंबई तमाम मुंबई कराना ज्यांना असं वाटत असेल धारावीमध्ये होतंय आमचं काय तसं नाही आहे हे कळत नकळत ज्या वीस जागा आहेत तुमच्यासुद्धा विभागात होणार आहेत म्हणजे एकूणच नागरी सुविधांवरती जो भार पडणार आहे तो भार उचलणार कोण त्याचे पैसे कोण देणार नुसतं धार म्हणजे आदानीने या जागा तुम्ही फुकट देणार का त्यांच्या सोयीसुविधा जे आहेत पिण्याचं पाण्याचं काय सिवेजचं काय या सगळ्याचा खर्च आदानी देणार आहेत का आणि नसेल तर आमची जाहीर मागणी आहे की हे आदानीना झेपत नसणारं काम हे टेंडर रद्द करून दुसऱ्या योग्य माणसाला ते टेंडर द्यावं त्याच्यासाठी पुन्हा तुम्ही ग्लोबल टेंडर मागवा अनेक जण येऊ शकतील पण हा मुंबई उद्ध्वस्त करण्याचा डाव उद्ध्वस्त करण्याचा डाव शिवसेना यशस्वी होऊ देणार नाही आंदोलन पुन्हा करण्याची आता वेळ आलेली आहे कोर्टात जाण्याचं आम्ही ठरवलेलं नाही माझं म्हणणं असं की याच्या विरुद्ध जर कोर्टात गेलं तर हे टेंडर रद्द होईल कारण याच्यामध्ये कुठेही जो जास्तीचा टीडीआर जो म्हटलेला आहे त्याचा उल्लेख नाहीये आणि हा टीडीआर म्हणजे कित्येक फुटाचा अजून त्याचा हिशोबच लागत नाही किती टीडीआर त्यातनं जनरेट होणार आहे तो केल्यानंतर तो सगळा टीडीआर बँक बैंक या बँकेचा मालक अदानी होणार दुसरं हे मागे मोर्चात विषय झालेले आहेत म्हणजे कुठेही कोणाला यान या इंडेक्स सेशन काढल्यानंतर कुठेही वापरता येईल वगैरे हे सगळं म्हटल्यानंतर जर कोणाला मुंबईमध्ये काम करायचं असेल तर पहिल्यांदा चाळीस टक्के टीडीआर हा अडाणींकडनं विकत घ्यावा लागेल ते विकत घेतल्याचं सर्टिफिकेट मिळाल्यानंतर मग त्या विकासकाला पुढची परवानगी मिळेल परंतु अडाणीने जर का एखाद्या परमिशनसाठी महापालिका किंवा तिथल्या काय डी वगैरे डिपार्टमेंट कडे परवानगी मागितली आणि पंधरा दिवसात त्याचं होय नाही उत्तर आलं नाही तर परवानगी गृहीत धरून अडाणीला मात्र काम सुरू करण्याची परवानगी त्याच्यात दिली गेलेली आहे याच्यात नाही एकूण नंतरच्या याच्यात हा सरळ सरळ मोठा भ्रष्टाचार आहे तुम्ही म्हटलं की यामध्ये टेंडरमध्ये या सर्व गोष्टी नाही आहे कोणत्या निकषावर तेच तर आम्हाला प्रश्न पडलाय म्हणजे लाडका कॉन्ट्रॅक्टर लाडका मित्र लाडका सुटबुटवाला ही योजना तुम्ही आणले का मग बाकीच्या नाही सुविधा का नाही दिल्या आणि टेंडर काढताना या गोष्टी टेंडरमध्ये का नव्हत्या टाकल्या जसं पहिल्यांदा टेंडर काढले त्याच्यात रेल्वे लँड नव्हती रेल्वे मध्ये सुद्धा जेव्हा मला तेव्हा माहिती दिली गेली होती त्यावेळे माहितीनुसार रेल्वेच्या जागेमध्ये आता ती म्हणतात लीजवरती दिलेली आहे ती लीजचं आणि रेल्वेचं ते हा विषय वेगळा आहे पण तिकडे घरं बांधून देऊन ज्याप्रमाणे बी डीमध्ये ट्रान्झिट नाही घरं दिल्यानंतर मग ती जागा रिकामी करून तिथे नवीन इमारती किंवा बांधकाम सुरू करायचं बरं धारावीबद्दल एक तुम्ही पूर्ण धारावी म्हणून काय आरा टाउनशिप म्हणून काय आहे की नाही शाळा कुठे होणार आहे हॉस्पिटल कुठे होणार आहे उद्यानं कुठे होणार आहेत कुंभारवाडी कुठे असतील कोळीवाड्यांचं काय करणार चामड्याचं चर्मोद्योग जो आहे नंतर तुम्ही जे कपड्याचं आहे ते म्हणाला ते म्हणाल तर ह्याचा कुठेच उल्लेख नाही आराखडा कुठे अनेक जागा जिकडे माहिती उपलब्ध नाही नेमकी जागा किती आहे थी। काही ठिकाणी एकवीस एकर सेहेचाळीस एकर पण अनेक ठिकाणी माहिती नाही उपलब्ध ते झोपड आम्ही करू ना रद्द बघा या पूर्वीचं टेंडर सुद्धा आम्ही रद्द केलं होतं नवीन टेंडर आमच्या काळात निघालेलं नव्हतं जर ते विकास केला अस्ता, या सोगी, सोगी आमी देनार नाही आमच्या काळात तर तर आम्ही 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 त्याच्यामध्ये ज्या काही अटी शर्ती टाकलेल्या होत्या याचा असता अधिकच्या सोयी देणार हित बघून मग गरज असेल यामध्ये जास्त झोपट पडते नाही म्हणून माझं काय म्हणणं आहे की तुम्ही धारावीचा विकास म्हणजे नेमका काय याची व्याख्या करा धारावीचा विकास म्हणजे आदानींचा विकास नाही तिथे राहणारे जे काय आहेत तिथल्या सगळ्यांना तिथे घर देऊन मग तुम्ही विकास करा आणि जर हे त्या विकासकाला झेपत नसेल तर त्यांनी सरळ सांगावं की मला झेपत नाही मी हे करू शकत नाही नवीन टेंडर काढा सगळ्या गोष्टी त्याच्यात टाका पण त्याच्यासाठी मुंबईची विल्हेवाट लावत आहेत एक तर सगळ्या टीडीआर मुंबई भर वापरायला आडणीनं मोकळीत दिले ह्या धारावी या, कर... या सगळ्या विषयावरती मी पुढच्या आठवड्यात बोलेन मला असं वाटतं आजचा विषय महत्वाचा आहे त्याच्यामुळे बोलो धारावी का मुद्दा मैंने आज नहीं लिया है आप सभी को याद होगा पिछले साल हमने धारावी धारावी कर धारावी मतलब क्या आहे धारावी सिर्फ नाम नहीं है धारावी में रहने वाले जितने सारे लोग हैं उनके लिए हमने एक मोर्चा भी निकाला था और उस वक्त भी जो हमारी मांग थी आज भी वही है कि हर एक धारावी कर जो है उनको वहीं पर जहां वो रह रहे हैं वहां कम से कम 500 सौ स्क्वायर फुट का घर मिलना ही चाहिए और साथ ही साथ धारावी एक ऐसी झोप झुग्गी झोपड़ी है झोपड़पट्टी है कि शायद उसको हम कहें इंडस्ट्रियल स्लम हर घर में उद्योग चल रहा है वहाँ पर कुछ क्या माने चला कुम्भार भी है वहाँ इडली बनाने वाले लोग भी हैं चर्मकार भी लोग हैं सारे लोग अपने अपने घर में अपनी रोजी रोटी का इंतजाम कर रहे हैं उनका क्या होगा और उस वक्त जो हमने मोर्चा निकाला था उसका मूल जो विषय था वो यही था कि धारावी में पता नहीं किसने कब गिना और टी डी जो निकाला है एफ एस आर उसमें टी डी आर कर पूरे मुंबई शहर में उसका इस्तेमाल आदा नहीं कर सकते ये ये कौन सा न्याय है आज तक कभी ऐसे हुआ नहीं था और अगर धारावी का धारावी की अगर हम बात करें तो टेंडर में लिखा हुआ है पाँच एकड़ उसमें तीन एकड़ जो है वो हाउसिंग के लिए है बाकी माहिम नेचर पार्क है टाटा के भी कुछ काम चल रहे पावर स्टेशन है तो वो छोड़कर 300 एकड़ की बात है और वो टेंडर में है अब इतने दिनों के बाद अचानक मैंने पेपर में सुना पढ़ा टीवी पर देखा सुना अदानी जी को और मुंबई में 540 एकड़ की जरूरत अदालत में मुंबई की जो पहचान है वो मुंबई ही रहेगी उसको हम अदानी सिटी में बदलने नहीं देंगे और इसके लिए आंदोलन की जरूरत नहीं सारे मुंबई के रिकटे होते तो ऐसी बात हो जाएगी असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इन्स्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका